नमस्कार प्रेक्षकांनो, Aai Kuthe Kay Karte या मालिकेचे एक सुखद शेवट आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर काय आहे शेवट ते जाणून घेऊया. तर अरुंधती जी असते तिने अनिरुद्धच्या हातात प्रॉपर्टीचे पेपर्स म्हणजे त्याचा जो हिस्सा असतो त्याचे पैसे दिलेले असतात आणि अनिरुद्ध पुन्हा घरात यायला निघतो. तर अरुंधती म्हणते तुमची जागा या घरात नाही आहे, आता तुम्हाला तुमच्या हिस्स्याचे पैसे भेटले त्यामुळे या घरात तुमचा आता अधिकार नाही आहे काही. आता अरुंधती म्हणते की तुम्ही मला म्हणायचात ना अनिरुद्ध की तू घरात बसून दिवसभर काय करते, तर एक स्त्री खूप काही करते घरात राहून, तिला परत हा प्रश्न विचारायचा नाही की काय करते, आई कुठे काय करते असा प्रश्न आता यापुढे कुणीही विचारला नाही पाहिजे, असं अरुंधती सर्वांना म्हणजे अनिरुद्धला म्हणजेच आपल्या सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करते की आई कुठे काय करते हा प्रश्न आता कुणीही विचारला नाही पाहिजे. आता अरुंधती अनिरुद्ध आणि संजनाला घराबाहेर काढते. त्या संजना आणि अनिरुद्धला देखील खूप वाईट वाटतं, परंतु अरुंधती आता घरात येते आणि दरवाजा लावते. दरवाजा लावल्यानंतर तिचे तीनही मुलं म्हणजे यश, अभिषेक आणि ईशा तिच्या जवळ येतात आणि गळ्यात पडून रडायला लागतात. आता असं सुखद शेवट जो आहे तो मालिकेचा झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला आता तुम्ही या मालिकेला मिस कराल का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि असेच अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.